नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Sarpanch Meenakshi Sakat यांच्या मुलावर जीवघातक हल्ला. ॲट्रॉसिटीचा राग मनात ठेवून संदीप वागसकरने केले हिंसक कृत्य. दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवारी सुरोडी, तालुका श्रीगोंदा गावच्या सरपंच मीनाक्षी रामदास सकट यांच्या अल्पवयीन मुलावर जीवघातक हल्ला झाल्याची गंभीर घटना 5 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता श्रीगोंदा शहरात घडली. यामध्ये त्यांचा मुलगा व मुलगी जखमी झाले असून त्यांच्या स्कूटीचेही मोठे नुकसान झाले आहे. या हल्ल्यामागे सुरोडी गावातील संदीप विलास वागसकर असल्याचा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या आरोपीवर यापूर्वीही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सरपंच मीनाक्षी सकट यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या दिवशी त्या ग्रामसभा असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयात गेल्या होत्या. त्याचवेळी त्यांची मुलगी आचल हिने स्कूटी क्रमांक MH 16 CB 7167 घेऊन लहान भाऊ सार्थक याला शाळेत सोडण्यासाठी ती निघाली होती. श्रीगोंदा ATI कॉलेजसमोरील रस्त्यावर पाठीमागून आलेल्या एका दुचाकीस्वाराने स्कूटीला लात मारून धडक दिली. त्यामुळे दोन्ही भावंडं रस्त्यावर कोसळली. या अपघातात आचलच्या डाव्या हाताला तर सार्थकच्या खांद्याला दुखापत झाली. दुचाकीस्वाराने चेहऱ्यावर रुमाल बांधलेला असतानाही आचल हिने त्याला ओळखले असून तो संदीप वागसकर असल्याचा दावा तिने केला आहे. या हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. हल्ल्यानंतर सरपंच मीनाक्षी सकट यांनी आपल्या जखमी मुलांना श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात नेऊन उपचार केले आणि तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून मीनाक्षी सकट यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर आरोपीला तात्काळ अटक झाली नाही तर मी माझ्या जखमी मुलांना घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन करणार आहे.
क्रांतिकारी जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी समाजभूषण पुरस्कृत महाराष्ट्र राज्य मातंग समाज नेत्या तथा राष्ट्रीय अध्यक्ष. दिनांक 29/7/2025 रोजी ग्रामसभेमध्ये अपशब्द वापरल्याने माझा अपमान करण्यात आला आणि त्या व्यक्तीवर अट्रॉसिटी गुन्हा दाखल असल्यामुळं त्या व्यक्तीने काल माझी मुलं शाळेत जात असताना एका अज्ञात व्यक्तीने येऊन माझ्या मुलांच्या चालत्या गाडीला लात मारली आणि माझ्या मुलांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. पुढे असे त्रास निर्माण होतच राहणार आहे. तरीही अट्रॉसिटी असून सुद्धा ही व्यक्ती मोकार उघड्यावर फिरत आहे किंवा एक राजकीय नेते त्यांना पाठिंबा देत आहे किंवा पोलीस प्रशासन त्यांना साथ देत आहे, असं याच्यामध्ये सिद्ध होत आहे. ह्या 2 दिवसात जर हे आरोपी जर अटक नाही झाले तर तिसऱ्या दिवशी मी पोलीस स्टेशन, तहसील सर्व ठिकाणी माझ्या जीवाची पर्वा न करता मी माझे आंदोलन सुरू करणार आहे. कृपया पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ह्या 2 दिवसामध्ये मला आरोपी अटक पाहिजे. जय लहुजी.